हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Water melon ice cream करणार आहोत, कलिंगडची आइस्क्रीम. तर बघा मी एक असं कलिंगड घेतलं. कलिंगड घेताना असं वरून हिरव्या कलरचं घ्यायचं. आता हे कट करते मी. छान निघाले बघा कट कलिंगड. याच्या ज्या वरच्या बिया दिसतात ना त्या काढून घ्यायच्या. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे ही आइस्क्रीम ही वॉटरमेलनची. आणि दोन तीन साहित्या दोनच साहित्यामध्ये बनते आणि याला काही गॅस लावायचा नाही, काहीच नाही. Without gas ice ice cream बनते ही. एकदम सोपी रेसिपी आहे. तर बघा असं लाल लाल काढून घ्यायचं कलिंगड आणि त्याच्या सर्व छोटे छोटे पीस करून घ्यायचे. यात बिया जरी राहिल्या ना तरी काय त्या बिया कडू वगैरे नसतात, चांगल्याच असतात. जितक्या शक्य होईल तितक्या बिया काढून घ्यायच्या. घेतल्यात बघा कलिंगडच्या फोडी करून. आता हे ना आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरचं पॉट घेतलं आहे, ज्युसरचं, आणि त्याच्यामध्ये आता हे टाकून घेणार सर्व. मिक्सरमध्ये टाकून घेतलं. आता याच्यामध्ये चार चार चमचे साखर टाकायची. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड टाकायचं, नाही टाकली तरी पण चालेल. आणि याच्यामध्ये एक चिमूटभर फूड कलर टाकायचा, रेड कलर टाकायचा, बस एवढंच, आणखी काहीच नाही टाकायचं. आता हे बारीक करून घ्यायचं आपल्याला मिक्सरमध्ये. आता हा ज्यूस गाळून घ्यायचा.
एकदम छान आईस्क्रीम बनते उन्हाळ्यामध्ये, एकदम गारेगार, एकदम छान असं थंडगार बनते आईस्क्रीम. तुम्ही पण करून बघा अशी. लहान मुलं तर ही बघून तर खूपच खुश होती. लाल भडक अशी आईस्क्रीम, कलिंगडची आईस्क्रीम झाले बघा गाळून सर्व, इतकं असं जाडसर निघाले बघा ते. आईस्क्रीमचे मोल्ड घेतलेत बघा. आता त्याच्यामध्ये आईस्क्रीम भरून घेते. आता डीप फ्रीजरमध्ये ओव्हरनाईट ठेवायचं आपल्याला. कलर एकदम सुरेख आला. सात आठ तास ठेवायचं डीप फ्रीजमध्ये. हे चहा कॉफीचे असतात ना पेपरचे ग्लास, ते पण घेतले, त्यात पण भरायचं, त्यात पण छानपैकी निघते असे. काचेच्या ग्लासामध्ये भरते. भरले त्यात आईस्क्रीम. आता याला फॉईल पेपर असं लावून घेते, फॉईल पेपर लावून घेते आणि त्याला रबर लावून घेते असं, म्हणजे ते याच्यामध्ये आईस क्रिस्टल जमायला नको असं. आणि आईस्क्रीमच्या ह्या काड्या आहेत ना त्या पण त्यामध्ये टोचून घ्यायच्या. असं आपण याला हे करायचं, थोडंसं होल पाडायचं असं मधोमध असं, हे काड्या रोवून द्यायच्या असं. असं ठेवून द्यायचं आता ओव्हरनाईट सहा सात तासासाठी. तर याला पण फॉईल पेपर लावून घेते. असं लावून घ्यायचं, मध्ये अशी चीर पाडायची त्याला आणि याच्यामध्ये असं आईस्क्रीमची काडी ठेवून द्यायची अशी. फ्रीजरमध्ये ठेवून देते सात ते आठ तासापर्यंत ओव्हरनाईट. आणि मग सकाळी बघू आपण कशी झाली आपली वॉटरमेलन आईस्क्रीम. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी बघा आता कशी झाली आपली वॉटरमेलनची आईस्क्रीम. आता हे काढून घेते मी कप. आता हे बघ एकदम छान सेट झाले. आता थोडं पाण्यामध्ये ते भिजवून ठेवते थोडं, आणि असं असं करून थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवायचे असे. हे बघ किती सुरेख झाली, मस्त निघाली ना एकदम छान अशी. हे बघ आता हे आपण ना याच्या कपमध्ये ठेवली होती ना, चहाच्या कपमध्ये ठेवलेली होती बघा, ती पण किती सुरेख झाली बघा. हे बघ किती सुरेख झाली बघा. रेडी बघा आपली Water melon ice cream किती सुरेख आणि छान झाली बघा. रेडी बघा Water melon ice cream, कलिंगडची आईस्क्रीम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.